तर आता आम्ही काहीतरी वेगळं बनवतोय, म्हणजे ज्योतिताईंच्या रेसिपी. आता वृद्धाश्रमाचं तर काम चालूच आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी छोटा मोठा स्वयंपाक करताना आपलं टाकायचं. तर आज मी बनवते पॅटीज. म्हणजे नेहमी वडापाव खातात, बाकीच्या सगळ्या गोष्टी खातात आणि पॅटीस खूप दिवस झालं बनवलाच नाही, म्हणजे बनवलेला व्हिडिओ पण नाही आहे, बनवलं पण नाही आहे. तर आम्ही इकडं बनवतोय पॅटीस आणि पॅटीसची करतोय तयारी. तर इकडं चिरलेला आहे बारीक कांदा, इकडं आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर आज आपल्या आजी लोकांसाठी मी मस्तपैकी मऊ ब्रेडचं पॅटीस बनवतेय आणि त्याच्यासाठी पहिलं बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. म्हणजे नॉर्मली पहिलं पेटवूया गॅस आपण. बटाट्याची पण इकडं आम्ही छानपैकी उकडून मॅश करून घेतलेला आहे. तर आता मी मिक्सरमध्ये पहिलं वाटून घेणार आहे ही लसूण अद्रक. आपल्याला एवढ्या मिरच्या नाही टाकणार आहे, खूपच मिरच्या आहेत हा. वैशाली, मिरच्या धुतल्यात का?
हो हो, सगळं धुवून ठेवलं.
हां, छान. स्वच्छता असली पाहिजे. मिक्सरमध्ये वाटून घेते. मिक्सरचा आवाज येणार आहे. हे वाटून घेतले आपण मिरची, कारण आमच्या इकडं लाईटीचा भरोसा नसतो म्हणून आम्ही पटकन मिरची वाटून घेतलेली आहे. वैशालीला सांगितलेलं आहे, ब्रेड तू इकडं मला असे चिरून म्हणजे काप करून दे, म्हणजे मी पटकन हे करीन. मी इकडं पीठ कालवून ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये डाळीचं थोडंसं भिजल म्हणून. आता टाकून घेऊया तेल ह्याच्यामध्ये. तर करायचा तर भरपूर नाश्ता करायचा आणि भरपूर द्यायचं खायला, म्हणजे त्यांना नाही वाटलं पाहिजे एकच दोनच दिले. खा, तुम्हाला काय खायचे ते. रोहनने सकाळी सकाळी जाऊन इथल्या जवळच्या बेकरीतून फ्रेश आहेत हे ब्रेड. मी थोडंसं माझ्या पद्धतीने करते, थोडीशी जिरे मोहरी, जास्त नाही टाकायची आपल्याला. कांदा आता आपला कांदा छानपैकी तळलेला आहे. त्याच्यामध्ये टाकू हिरवी मिरची, त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकले आपण. तुम्ही म्हणताल ताई मिरची जास्त होईल का, पण नाही. हे टाकते धने पावडर, थोडासा थोडासा जिरा पावडर टाकायचा त्याच्यामध्ये, हळद थोडीशी, कोथिंबीर आपण धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून कधीच धुवायची नाहीये, चिरायच्या अगोदर धुवायच्या आणि मगच करायच्या. ही आहे कोथिंबीर आपली.
आणि माझ्या डोळ्यात जाते बाबा भरपूर. असं गेली बघा लाईट, म्हणूनच मी पटकन मिक्सर फिरवून घेतला. म्हटलं लाईट जाणार, पटकन आपलं काम करून घ्यावं. हा टाकलाय आम्ही बटाटा. कशी झाले रोहन बघ, मस्त वास येतोय.
छान मस्त वास येतोय. हा ना.
आणि जास्त नाही घालायचा ब्रेडमध्ये, आपण थोडं थोडं भरायचं असतं. तर आता ओतूया तेल आपण ह्याच्यामध्ये. तर आधी मिरच्या तळून घेणार आहे मी अशा थोड्याशा. असं भरूया.
मी लावून देते.
त्याच्यावरती असं बुडवून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम विष्णुदेवाय नमः. है ना गोरखनाथ, विष्णू भगवान सगळ्याला अन्न देतात.
हम्म.
आणि करायचं बरोबर करते का मी कसं करते नक्की मला सांगा तुम्ही पण. आणि
चार चार बसते ना काही ती.
बसतील माझ्या राजा, बसले ना.
बस.
थंडीचा दिवस आहे, सगळ्या आजी लोकांना इथं बोलवायचं आणि पटापट मी तळतीये त्यांना द्यायचं सगळ्यांना. माझ्या दोन्ही मुलांनी आणि आजी लोकांनी म्हटलं ना की छान झालंय सगळं, दिवसभर आनंदी आनंद असतो मनामध्ये. <laughs> है ना वैशू?
समाधान वाटतं केल्याचं.
खूप छान समाधान वाटतं, खूप छान. तो शब्दामध्ये सांगणार समाधान नाहीये. तर मस्त असे लाल तळू द्यायचे, कच्चे नाही ठेवायचे.
मस्त कुरकुरीत झाले तर.
कुरकुरीत झालेत मस्त. मऊ करते रे रोहन मी, एखादा असं कुरकुरीत होईल पण मऊ बनवणार आहे.
चला या भामाजी हळूहळू. मोनाजी, अनिताजी या ना. मंदाजी, आजोबा या.
या सगळ्यांनी आतमध्ये.
तर आज आमचा असा नाश्ता आहे की आम्ही इकडं बनवतोय आणि आपली आजी लोक सगळी खाली आलेली आहेत. तर म्हटलं नेहमी वरती नाश्ता घेऊन जावा लागतो, तर हे सगळे नाश्त्याला पाहुणे बसलेले आहेत काय आणि गरम गरम नाश्ता करणार आहेत. आता आले आजोबा. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बसा. कुमार मॅडम या.
या.
बसा, या, बसा इथं.
काय मग कशाचा नाश्ता आहे?
काय नाही, चांगले.
काय लावलंय हाताला? एकटी एकटी मेहंदी लावती, ती संक्रांत आले म्हणून मी मेहंदी लावले.
बसा.
सगळ्याला लावावं ना.
मग कोण नाही, ते अर्धा कोण ज्यूस लावला.
आपले सगळे पाहुणे इकडे आलेले आहेत आणि सगळ्यांनी 10-10 20-20 रुपये, 20 रुपयाला पॅटीस झालेला आहे आणि सगळ्यांनी पैसे द्यायचे. काय सांगते
आई द्यायची.
आजी की सारते म्हटलं माझ्याकडचा जो पॅटीस आहे तो महाग आहे. अम्मा
चालेल.
पैसे पैसे
अम्मा को पैसा दो. कोण कोण देणार पैसे?
आई.
हा?
आई.
आईच पैसा देणार आणि आईच खायला घालणार.
आई द्यायची. आमचे पैसे काय नाही, आई द्यायची.
आजोबा पैसे पाहिजेत, पैसे पैसे द्या.
हा.
आई देणार.
पैसे
हा.
आता आमची ताई देणार ना आम्हाला, आमच्या पैसे कुठले पैसे?
बघा बनवून झालेले आहेत आपले आणि आता फक्त बाहेर घेऊन जायचे आहेत आमचे आजचे. काय म्हणतात वैशू, लक्षातून जातं माझ्या ग ब्रेड पॅटीस. हा, हे असं आहे ज्योतिताईंचं. ज्योतिताईंच्या डोक्यातून सगळ्या गोष्टी पटापट जातात, कारण करत असताना काहीतरी वेगळा विचार असतो ना, त्याच विचारामध्ये आपण असतो. आणि मग समोर काय वैशाली भूक लागली, तुला बी देते बाळा, जांभळ्या देऊ नको तिकडं उभा राहून, तिला पण बघून जांभळ्याला येत आहेत. तर आता आपले हा, तर आपले पॅटीस बनवून झालेले आहेत आणि गरम गरम मस्त.
वास छान येतो ना, टेस्टी.
आता जरा पलटी करते मी. आणि वैशू फ्रीजमधून टमाटर सॉस आहे तो काढ, ज्यांना घ्यायचा ते घेतील. आणि मी निघाले आता घेऊन बाहेर. बापरे, बाहेर पोळायला लागले मला. चला घ्या प्लेट हातात. कलावती आजी बघा खाऊन कसे आहेत. घ्या प्लेट द्या. घ्या प्लेट मंगलमावशी.
आई स्पेशल केली.
आई स्पेशल केली, आजोबांना द्या. हा, भंडारी मामाला दिलंय, तिकडं द्या सगळ्याला. पुढं पास करा. कलावती आजी तिकडं द्या, धरा. हा हा द्या नियतीला. पकडो पकडो.
तुम्ही दिलं होतं ना?
छकुलीला द्या चला मावशी.
हे घ्या, हे द्या चकुली.
हे घ्या.
हे घ्या, तुम्ही घ्या.
सगळ्यांनी खाऊन सांगा कसे झाले तर. मस्तपैकी गरम गरम नाश्ता करा. खूप थंडी आहे, 2-3 दिवस झालं काय तर म्हणा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त बाळूमामाच्या नावाचं.
श्री दत्त.
खावा.
खा.
आणि टमाटर सॉस पण आहे, वैशालीकडून घ्या. जास्त तिखट लागलं ना वैशू, भंडारीना दे, गोड खाऊ वाटते, दे दे. हा.
छान झालं.
मस्त झाले ताई, मस्त केले.
मस्त, छान हातगाडी वेळेत.
छान
हा?
मस्त.
हातगाडीवरले. मग आई म्हणते हातगाडीवरल्यासारखं झालं तर मग हातगाडी लावायची का?
नाही नाही, छान झाले.
लावा आम्ही येऊ
छान झालं एकदम
हा
घ्यायला.
मस्त.
आम्ही पैसेच नाही रे.
झाले भंडारी?
मस्त छान झाले.
छान. हॉटेलमध्ये खाली आणि वाटतंय का? नेहमी वरती आणून द्यायचं, नेहमी वरती आणून द्यायचं. म्हणलं आज तुम्ही खाली यायचं, मला पण वरी यायचा कंटाळा येतो. <laughs> आजोबा कसं झालंय?
मस्त.
चांगलं झालं.
नरम आहे, चांगलं आहे.
नरम आहे आणि गरम पण आहे.
गरम आहे, नरम आहे.
आणि तुम्ही पण नाश्ता करा.
मी पण करणार आहे नाश्ता,
तुम्ही पण दादा, दोन दादा, पैसे गाई तुम्ही.
सगळे करणार आहे. बघा आम्हाला सोडून खातात का? प्रत्येक गोष्ट खाताना वैशाली, दोन पोरं, मी सगळ्यांची आठवण काढते. तुम्ही पण खा, मी पण. वैशाली अजून तळायला लागल्या. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे ज्योतिताई शिंदे यांनी त्यांचे पती दिनकरराव शिंदे यांच्या पुण्यतिथीचं. तर दादांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा पण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव आशीर्वाद असेल. आणि जे आज आपल्यामध्ये नाही आहेत, दादा गेलेले आहेत, त्यांचाही आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहावं हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर आज आम्ही जेवणामध्ये बनवलेला आहे वरण भात, शिरा आहे, मिक्स भाजी आहे, चपाती आहे. आणि चला घ्या. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रहण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं.